नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन या कार्यक्रमाप्रसंगी आपले विचार कसे मांडावे, उत्कृष्ट भाषण कसे करावे, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनाबद्दलची माहिती तसेच सूत्रसंचालनासाठी एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतोय. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्या समोर मी घेऊन आलोय, तो म्हणजे राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन. होय, हा दिवस 2 डिसेंबरला संपूर्ण देशभर साजरा केला जातो आणि आपल्या पर्यावरण आणि आपल्या आरोग्याशी जोडलेला आहे. मित्रांनो, 1984 मध्ये घडलेली भोपाळ वायू दुर्घटना आपल्याला अजूनही आठवते. एका रासायनिक कारखान्यातून लीक झालेल्या विषारी गॅसमुळं हजारो लोकांचा जीव गेला. ही घटना जगातील सर्वात मोठ्या औद्योगिक दुर्घटनांपैकी एक आहे. त्या भीषण रात्रीनंतर सरकारनं आणि समाजानं एक ठराव केला, अशा चुका पुन्हा कधीही होऊ नयेत. म्हणूनच त्यामुळेच 2 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस म्हणून उत्साहानं साजरा केला जातो. मग मित्रांनो, याचा उद्देश स्पष्ट आहे की प्रदूषणाबद्दल जागरूकता वाढवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. 2, औद्योगिक नियम पाळणे. ज्या वेगवेगळ्या औद्योगिक कंपन्या आहेत त्यांनी औद्योगिक असणारे नियम पाळणं बंधनकारक आहे आणि पर्यावरण वाचवण्याचा संकल्प करणे. आपण रोज श्वास घेतो ते हवेचे प्रदूषण, आपण पिणारे पाणी, रस्त्यावरचा आवाज आणि प्लॅस्टिकचा ढिगारा हे सगळंच आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनला आहे. पण याचे परिणाम खूप गंभीर असतात, दम्याचे आणि श्वसनाचे आजार. 2, पाण्यातून पसरणारे रोग. 3, जमिनीची सुपीकता कमी होणं. 4, पक्षी आणि प्राण्यांची निवासस्थानं नष्ट होणे. थोडे थोडे छोटे बदल मोठा फरक करू शकतात. म्हणूनच एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिकला नाही म्हणणं महत्त्वाचं आहे. 2, झाडं लावणं आणि त्यांची काळजी घेणं. 3, रस्त्यावरती कचरा टाकू नका. ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा करा, त्याचं विलिनीकरण करा आणि त्या त्या ठिकाणी आपण ते टाका. पाणी, वीज आणि इंधन वाचवा. आवश्यक त्या ठिकाणी पाणी वापरा, वीज वापरा आणि इंधन वापरा. वाहतुकीत प्राधान्य देताना सार्वजनिक वाहनांचा वापर करा. मी शेवटी आपल्याला सांगेल की पर्यावरण ही फक्त केवळ पुस्तकापुरते, वाचनापुरते मर्यादित न ठेवता पर्यावरण आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. होय, आपली सर्वांचीच. दिल्लीतील एक ऑटो ड्रायव्हर होते. त्यांना कळलं की शहरातल्या प्रदूषणाचा मोठा भाग वाहतुकीमुळे वाढतो. त्यांनी स्वतःच्या पैशातून 300 झाडे लावली आणि आजही दर आठवड्याला त्यांच्या झाडांना पाणी घालतात. मोठे बदल मोठ्या लोकांनी नव्हे तर सामान्य लोकांनी सुरू केले तर त्याचा परिणाम जास्त आपल्याला दिसून येतो. आजचा दिवस म्हणजे फक्त भोपाळ दुर्घटनेची आठवण नाही, हा एक इशारा आहे. आपण आज केलेले निर्णय, आज केलेल्या सवयी हेच उद्या आपल्या पृथ्वीचं भविष्य ठरवतात. आपण स्वतःसाठी नाही तर पुढच्या पिढीसाठी पर्यावरण वाचवायला हवं. आज आपण इथं एकत्र आलो आहोत कारण श्वास घ्यायला शुद्ध हवा कोणालाही मोफत मिळत नाही. ती मिळवण्यासाठी जागरूकता, नियम आणि जबाबदारी आवश्यक आहे. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनाचा संदेश एकच आहे, आपण बदललो तर जग बदलेल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, आपल्याला समजला असेल आणि महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा माहितीपूर्ण कंटेंटसाठी निवेदक विठ्ठल पवार हा जगातला पहिला मराठी यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.